राज्य उत्पादन शुल्क विभागाने गुरुवारी Solapur हैदराबाद रोडवर ऑटो रिक्षामधून वाहतूक होणारी दोनशे चाळीस लिटर हातभट्टी दारू जप्त करून गुन्हा नोंदविला. सविस्तर वृत्त असे की, राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून हातभट्टी दारू निर्मिती, विक्री व वाहतुकीवर कडक लक्ष ठेवण्यात येत असून गुरुवारी राज्य उत्पादन शुल्क विभागाचे प्रभारी निरीक्षक सुखदेव सिद यांच्या पथकाने Solapur हैदराबाद रोडवरील सोन्या मारुती पेट्रोल पंपाच्या समोरील रोडवर मुळेगाव तांडा परिसरात बजाज कंपनीच्या ऑटो रिक्षा क्रमांक एम एच तेरा बी व्ही शून्य नऊ छप्पन्न मधून हातभट्टी दारूची वाहतूक पकडली. या कारवाईत ओंकार रवींद्र निकम वय सव्वीस वर्षे, राहणार बक्षी हिप्परगा, तालुका दक्षिण Solapur याच्या ताब्यातून सव्वा लाखाच्या किमतीच्या ऑटोरिक्षासह चोवीस हजार तीनशे किमतीची दोनशे चाळीस लिटर हातभट्टी दारू जप्त करून त्याच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा नोंदविला. या कारवाईत विभागाने एक लाख एकोणपन्नास हजार तीनशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. तसेच बुधवारीही राज्य उत्पादन शुल्क विभागाने बार्शी तालुक्यातील भालगाव व शेलगाव या गावांच्या हद्दीत देशी विदेशी दारूची वाहतूक करताना मोटारसायकलींसह अनुक्रमे लक्ष्मण रामहरी दराडे वय पंचेचाळीस वर्षे, राहणार भालगाव व दशरथ महिपती शिंदे वय वय एकोणपन्नास वर्षे, राहणार शेलगाव, तालुका बार्शी यांना अटक केली. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या मार्गदर्शनाखाली उपअधीक्षक संजय पाटील, प्रभारी निरीक्षक सुखदेव सिद्ध, दुय्यम निरीक्षक समाधान शेळके, सहाय्यक दुय्यम निरीक्षक गजानन होळकर, जवान अनिल पांढरे, इस्माईल गोडीकट, प्रशांत इंगोले व वाहन चालक रशीद शेख यांच्या पथकाने केली आहे.
राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने आज गुरुवारी दुपारच्या सुमारास Solapur हैदराबाद रोडवरील मुळेगाव तांडा परिसरात एका ऑटोरिक्षामधून हातभट्टी दारूची वाहतूक होताना गुन्हा नोंदविलेला आहे. ही कारवाई प्रभारी निरीक्षक सुखदेव सिंग यांच्या पथकाने केली. या कारवाईत ओंकार रवींद्र निकम हा इसम बजाज ऑटोरिक्षामधून तीन रबरी ट्यूबमध्ये हातभट्टी दारूची वाहतूक करताना आढळून आल्याने त्याच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्यांच्या अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याच्या ताब्यातून वाहनाच्या किमतीसह दीड लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. तसेच विभागाने कालही बार्शी तालुक्यातील भालगाव व शेळगाव परिसरात दोन मोटरसायकलीवर देशी विदेशी दारूची वाहतूक होताना गुन्हा नोंदविलेला आहे.